कशेडी घाटातील जुन्या मुंबई गोवा महामार्गावर भोगाव हद्दीत भेगा पडल्याने कशेडी घाटाला पर्यायी भुयारी मार्गात जाणाऱ्या नवीन महामार्गावर येत्या पावसाळ्यात दरडी कोसळण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटाला पर्याय म्हणून भुयारी मार्गे चौपदरीकरणाचं काम करण्यात आलंय. येथील भोगाव गावाच्या हद्दीत डोंगराचे उत्खनन करून डोंगर कापण्यात आला असून नवीन महामार्ग भुयारी मार्गे वळवण्यात आलाय. या ठिकाणी भोगावच्या हद्दीत घाट रस्त्याला 5 ते 10 मीटर अंतरावर मोठ्या प्रमाणात भेगा पडल्यात. येत्या पावसाळ्यात येथील रस्ता खचल्यास भुयाराकडे जाणाऱ्या नवीन महामार्गावर दरड कोसळण्याची शक्यता वर्तवली जाते. कशेडी घाट रस्त्याला भेगा पडल्यानं भूस्खलन होऊन नवीन महामार्गावर दरड कोसळण्याची शक्यता लक्षात घेता महामार्ग प्रशासनाकडून तात्काळ उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. सद्यस्थितीत कशेडी घाटातील वाहतूक भुयारी मार्गे होत असल्याने जुन्या महामार्गावर तुरळक वाहतूक सुरू आहे. भुयारी मार्गाकडे जाणाऱ्या नवीन मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 वर दरडी कोसळून महामार्गावरील वाहतूक जुना घाट रस्ता खचल्यानं धोकादायक आणि नवीन पर्यायी भुयारी मार्गात दरडी कोसळण्याच्या शक्यतेनं धोकादायक अशी परिस्थिती उद्भवणार आहे. प्रहार डिजिटलसाठी शैलेश पालकर, पोलादपूर.